भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
Dinkarrao Buche. दिनकररावांचं शालेय शिक्षण अकोला इथे झालं. शिकत असताना ते रामदासपेठ भागातील एका क्रिकेट क्लबचे कर्णधार होते. पुढे त्या भागात शाखा सुरू झाल्यावर त्यांची संपूर्ण टीम शाखेत जाऊ लागली. हायस्कूल व औद्योगिक शाळेचं त्यांचं शिक्षण नागपूर इथे झालं. नागपुरात त्यांनी बर्डी शाखेत जाणं सुरू केलं. तिथल्या वातावरणात ते रंगून गेले. संघकामाच्या लहान मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळू लागले. संघ शिक्षा वर्गाची 3 वर्षेही त्यांनी पूर्ण केली. 1942मध्ये वर्धा येथील कॉलेजमध्ये ते दाखल झाले. पण 42च्या चळवळीत सरकारनं हे कॉलेजच बंद केलं, कारण तेथील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सत्याग्रहात सामील होण्याची शक्यता होती. त्या काळात श्री बुचे यांना आंध्र प्रदेशात ओंगुल व नेल्लूरला प्रचारक म्हणून पाठवण्यात आलं. पुढे 1946 साली बीकॉमची परीक्षा दिली आणि लगेच तामिळनाडूतील मद्रास प्रांतात त्यांना प्रचार कार्यासाठी धाडण्यात आलं. 1948ची संघबंदी उठल्यावर त्यांनी पुन्हा मद्रास प्रांतात सेलम, कराईकुडी, मदुराई आणि मद्रास म्हणजे आताचं चेन्नई या शहरांमध्ये यशस्वीपणे प्रचारक म्हणून संघकार्य केलं. काही वर्ष ते मद्रास कार्यालयाचे प्रमुखही होते. याच काळात एका अपघातात त्यांचे दोन्ही गुडघे दुखावले गेले आणि त्यामुळे ते 1979 साली मद्रासहून परत आले व जयपूरला उपचारासाठी गेले.
उपचारामुळे काही दिवस गुडघ्यांचं दुखणं कमी झालं. त्याही काळात म्हणजे आजारपणाच्या काळात त्यांनी जयपुरात लहान मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या, पण शेवटी गुडघ्यांचा त्रास वाढल्यानं त्यांना नागपूरला परत यावं लागलं. दिनकररावांचं व्यक्तिमत्व रुबाबदार आणि राहणंही टिपटॉप होतं. संगीताची त्यांना चांगली जाण होती. व्यापक संपर्कामुळे त्यांचा लोकसंग्रह फार मोठा होता. औषधोपचार चालू असूनही गुडघ्यांचा आजार वाढतच गेला. शेवटी निराश होऊन त्यांनी असा विचार केला की आता आपल्या जीवनाचा समाजाला काही उपयोग नाही, तर जगायचंच कशाला. या विचारानं प्रेरित होऊन त्यांनी खाणं पिणं बंद केलं आणि देहत्याग करण्याचा निश्चय केला. अनेक लोकांनी त्यांना या निश्चयापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण यात कोणालाही यश आलं नाही. 11 जून 2002 रोजी दिनकररावांनी देहत्याग केला. मरणोपरांत आपला देह मेडिकल कॉलेजला समर्पित करावा अशी त्यांची इच्छा होती. दिनकररावांच्या नातेवाईकांनी त्यांच्या या इच्छेला आडकाठी केली नाही. जन्मभर समाजकार्यासाठी स्वतःचा देह झिजवून त्यांचं समाधान झालं नव्हतं, म्हणून मरणानंतरही तो जीर्ण आणि निष्प्राण देहही समाजाला त्यांनी अर्पित केला. दधीची समान आपला देह समाजासाठी अर्पण करणाऱ्या या निस्वार्थ संघ प्रचारकाला, या समर्पित संघ कार्यकर्त्याला अर्थात Dinkarrao Buche यांना विनम्र अभिवादन.
तो खेळ गटाचा नायक गटसंघाकडेच वळला. तो खेळ गटाचा नायक गटसंघाकडेच वळला. व्यापक संपर्का कारण, व्यापक संपर्का कारण लोकांचा संग्रह जुळला. तो खेळ गटाचा नायक गटसंघाकडेच वळला. प्रथम पेलल्या जबाबदाऱ्या लहान मोठ्या स्फूर्तीने, प्रथम पेलल्या जबाबदाऱ्या लहान मोठ्या स्फूर्तीने, सुरवात जाहली आंध्रातून, सुरवात जाहली आंध्रातून मग प्रचारकीच्या कार्याला. तो खेळ गटाचा नायक गटसंघाकडेच वळला. जगताना त्यांनी देह झिजविला समाज सेवा कार्याला. जगताना त्यांनी देह झिजविला समाज सेवा कार्याला. मरणानंतर देहदान हा, मरणानंतर देहदान हा उपाय मग जनसेवेला. तो खेळ गटाचा नायक गटसंघाकडेच वळला. तो खेळ गटाचा नायक गटसंघाकडेच वळला.
प्रयत्नांती देखील या लेखाच्या लेखकाचं नाव मला कळू शकलेलं नाही. हा लेख मला विवेक प्रकाशननं प्रकाशित केलेल्या संघगंगोत्री या ग्रंथातून प्राप्त झालेला आहे. हा लेख अभिवाचन आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख संघाच्या समर्थकांना, संघ स्वयंसेवकांना आणि समाजातील सज्जन शक्तीपर्यंत आपण अवश्य पोचवावा ही विनम्र विनंती. या यूट्यूब व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियांसाठी भरपूर जागा आहे. आपल्या प्रतिक्रियांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपल्याला हा उपक्रम आवडला असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून माझ्या या उपक्रमाला सदिच्छा द्याव्यात ही विनम्र विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
शून्य से एक शतक बनते, अंक की मन भावना. शून्य से एक शतक बनते, अंक की मन भावना. भारती की जय विजय हो, भारती की जय विजय हो, ले हृदय में प्रेरणा, कर रहे हम साधना, मातृभू आराधना.